आज मी करणार आहे मोड आलेल्या मेथीचा pulao. हा pulao जरी मेथीचा असला तरी अजिबात कडू लागत नाही. तुम्ही हा pulao नक्की करून बघा आणि कमेंट्स करून सांगायला मला विसरू नका. तर त्यासाठी मी इथे आपल्या ज्या मेथीच्या बिया असतात त्या बिया आठ तास भिजत घातल्या आणि त्याच्यानंतर पाणी काढून टाकून जवळजवळ दोन क कपड्यामध्ये बांधून ठेवल्या आणि दोन दिवसात त्याला असे छान मोड आले. तर त्यासाठी आता इतर साहित्य आपण बघूया. इथे मी एक मध्यम साईजचा टमॅटो बारीक चिरून घेतला आहे. सर्वात आधी ह्या भाज्या सगळ्या आपण जे घेतो ते धुवून घ्यायच्या आहे. आणि ही जी फरसबी आहे ती फरसबी जवळजवळ पाव कपपेक्षा थोडीशी जास्त आहे. म्हणजे ह्या भाज्या मी ज्या घेतल्या आहेत त्या पाव कपपेक्षा थोड्याशा जास्त आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि इथे मी गाजर घेतलं आहे, फ्लॉवरचे काही तुकडे घेतले आहेत. त्याच्यानंतर दोन मध्यम साईजचे कांदे घेतले आहे. इथे आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची, हिरवी मिरचीची पेस्ट घेतली आहे, ती दोन चमचे आहे. त्यानंतर हा घरच्या वापरातला जो तांदूळ आहे तो मी घेतला आहे एक कप. तर आता दुसरं आपण जे मसाले घेणार आहेत ते इथे मी एक चमचा धणे पावडर घेतली आहे. हा माझा घरगुती मालवणी मसाला आहे, याच्यात गरम मसाले पण असतात, तर तो दोन चमचे घेतले आहे. चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि जे खडे मसाले असतात ते खडे मसाले मी फोडणीत वापरणार आहे. तर आता आपण इथे हा आपण आता कुकरमध्ये असं झटपट करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे दीड जवळजवळ दीड मोठा चमचा म्हणजे एक पूर्ण जो डाऊल आहे तेलाचा तो तेल घातला आहे आणि एक चमचा तूप घातला आहे इथे. आता हे तूप आणि तेल तापल्यानंतर दोन तमालपत्राची पाने घातली आहे, एक बडी वेलची, दोन हिरवी वेलची घालायची आहे. त्याच्यानंतर एक चक्री फूल घातलेलं आहे, दोन तुकडे मी इथे दालचिनीचे घालणार आहे आणि आपले जे काळी मिरी आहे ती जवळजवळ अर्धा चमचा मी काळी मिरी घेतली आहे आणि ती काळी मिरी आपल्याला इथे घालायची आहे. त्याच्यानंतर दोन इथे लवंगाचे लवंग घेतले, लवंग जास्त घातले नाही आहेत मी. आणि हे मसाले थोडे तेला तुपामध्ये परतून घ्यायचे. त्याच्यानंतर जो आपण कांदा उभा चिरून घेतला आहे तो कांदा ह्याच्यामध्ये मी घालून घ परतणार आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना थोडासा कांदा आपल्याला सॉफ्ट झाला की सगळ्या भाज्या घालून सॉरी आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरची जी पेस्ट आहे ती जवळजवळ दोन मोठे चमचे घेतले आहेत त्याच्यामध्ये आणि ते घाल ते घालून परतून घ्यायचं आपल्याला चांगलं. ते परतल्यानंतर थोडासा कांदा सॉफ्ट झाला म्हणजे मऊ झाला की आपण ह्याच्यामध्ये ज्या सर्व भाज्या घेतल्या आहेत, टमॅटो, त्याच्यानंतर फरसबी, फ्लॉवर आणि गाजर हे सगळं त्याच्यामध्ये घालून भाज्याही त्या मिश्रणामध्ये चांगलं परतून घ्यायचं. हा बा जो राईस आहे ना तो इतका सोपा आहे ना, झटपटही होतो आणि शिवाय चविष्टही आहे. आता याच्यामध्ये जी आपण मोड आलेली मेथी आहे ती जवळजवळ मी चार चमचे घेणार आहे इथे.
तर ती चार चमचे घेतला. ही जी मेथी आहे ना ती अशी मोड आणून ठेवली ना की जवळजवळ दोन आठवडे तरी अजिबात त्याला फ्रीजमध्ये ठेवली ना तर अजिबात काही होत नाही. तुम्ही अशी मोड आणून फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि तुम्हाला बघा हा pulao कोणाकोणाला डायबिटीस पेशंटला भात खायला खूप आवडतं. खरं तर डायबिटीस पेशंटला भात हा चालत नाही, पण ज्यांना खूपच अशी खायची इच्छा आहे तर त्यांनी अशा प्रकारे मेथी घालूनही ते खाऊ शकतात. तर आता इथे मी चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आता ह्याच्यात आपण मसाले घालूया. सगळं भाज्या परतून झाल्यानंतर इथे मी एक चमचा धणे पावडर घेतली आहे, दोन चमचे मी इथे माझा घरगुती मालवणी मसाला घेतला आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे, हा मालवणी मसाला कसा करायचा. त्याच्यानंतर हे चांगलं आता मी परतून घेतलं आणि इथे ना हे कांदा, खोबरा, आलं आणि ल लसूण आहे त्याची पेस्ट आहे. मी खरं तर ह्याच्यात गरम मसाले पण घालते. तर माझं हाही जो व्हिडिओ आहे ना तो माझा केलेला अपलोड केलेला आहे, तर पण मग त्याच्यामध्ये मी सगळे गरम मसाले घातले आहेत. तर आता सध्या उन्हाळा असल्याने मी ह्याच्यामध्ये गरम मसाले घालत नाहीत, कारण ऑलरेडी माझ्या मालवणी मसाल्यामध्ये गरम मसाले आहेत. तर त्यामुळे हे साधं असं कांदा, खोबरं आणि आलं आणि आलं आणि ह्याचं सॉरी लसूणची ही पेस्ट आहे, भाजून पेस्ट केलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडासा हा आपला जो काश्मीरी मिरची पावडर आहे ती थोडीशी घातली आणि चांगलं पुन्हा एकदा ते चांगलं परतून घेतलं आहे. आणि आता आपण जे तांदूळ घेतले ते तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि ते आता याच्यात घालून पुन्हा एकदा ते चांगले परतून घ्यायचे आहे. तुम्ही हा pulao ना नक्की करून बघा, खूप छान लागतो. आणि तुम्हाला म्हणजे तुम्ही जर कोणाला दिलात ना, म्हणजे ज्यांना माहीत नाही की याच्यामध्ये मेथी वापरलेली आहे, त्यांना अजिबात कळणार नाही की हा मेथीचा pulao आहे, इतका हा छान लागतो. खरं तर हा pulao आहे ना, माझी जी ट्रे ट्रेनची मैत्रीण आहे, म्हणजे मी ट्रेनने जेव्हा जायची ऑफिसला तेव्हा तिने ना एकदा हा करून आणलेला आणि ते मला ना आठवण झालं, म्हणून म्हटलं चला आपण हा pulao करून दाखवूया. आणि तो इतका छान लागला ना मला, तर मला तर खूपच आवडला. अजिबात कुठलाही असं मला वाटलंच नाही की याची तिने त्याच्यामध्ये मेथी घातलेली, तर म्हणून मी करून बघितला, इतका छान लागतो ना, तुम्ही पण नक्की करून बघा. आता मी थोडंसं मीठ चाखून बघितलं तर मीठ मला कमी वाटलं म्हणून मी याच्यात घातलेलं आहे. आणि आता आपण कुकर लावून कुकरला आपण दोन शिट्या करून घ्यायच्या. दोन शिट्या पुरेसे. आणि याच्यामध्ये जे पाणी वापरलं आहे ना ते मी पाणी दोन सव्वा दोन कप वापरलं आहे. बघा तुम्हाला जर भात एकदम असा थोडासा मऊ हवा असेल तर थोडं जास्त पाणी वापरा, पण सव्वा दोन कप पाणी पुरेसं आहे. आता दोन शिट्या झालेल्या आहेत आणि मी गॅस बंद केला. आता जी शिटी आहे कुकरची वाफ गेल्यानंतर मी उघडला, म्हणजे जास्त थंड होऊ दिला नाही, त्यामुळे हा भात थोडासा असा तुम्हाला असा हे हे चिकट वाटू शकतो, पण जसजसा तो थंड होतो ना तसा तो मोकळा होतो. आता थोडा हा मी लगेचच कुकर उघडल्याने थोडासा तुम्हाला असं तो नरम जाणवेल, पण जसजसा तो थंड होईल ना तसा तो मोकळा होतो. तर ह्याला जे पाण्याचं प्रमाण मी सांगितलं आहे ते सव्वा दोन कप आहे.
तर इथे आता आपण हा सर्व करून घेऊया आणि ह्याच्यासोबत एखादी दही घातलेली कोशिंबीर, म्हणजे ज्याच्यामध्ये कांदा कांदा त्याचे टमॅटो किंवा काकडी अशी घालून एक मी कोशिंबीर तयार केली आहे आणि त्यासोबत नुसता भाजलेला पो पापड आहे हा उडदाचा, त्याच्यामध्ये अजिबात तेलाचा वापर केलेला नाही. बघा किती हेल्दी डिश झालेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला तो मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.